राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसनं आता स्वबळाचा नारा दिलाय. युती झाली तर ठीक, नाहीतर राष्ट्रवादी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढायला तयार आहे, अशी भूमिका दिलीप वळसे पाटलांनी घेतली आहे. यामुळे महायुतीवर काय परिणाम होईल जाणून घेऊयात.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रानं महायुतीच्या पदरात भरभरून मतांचं दान टाकलं. पुन्हा एकदा राज्यात बहुमतानं Mahayuti सत्तारूढ झाली. आता सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वेध लागलेत. विधानसभेला Mahayuti म्हणून एकत्र लढल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळाची भाषा केली आहे. युती झाली तर ठीक, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढायला तयार आहे, अशी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटलांनी घेतली आहे.
आमचा पक्ष किंवा सगळेच पक्ष आपली आपली रणनीती ठरवतील, परंतु जर झाली आघाडी तर ठीक, नाहीतर मग राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या बळावर लढायला तयार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी यांनी देखील वळसे पाटलांच्या सुरात सूर मिसळलाय.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी खुद अपने बल पर पूरे 227 सीट लड़ने के लिए तैयारी रखती है और मुझे लगता है कि अलायंस करना या ना करना ये वरिष्ठों के ऊपर है, पर हम जो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के जो कार्यकर्ता है, हम पूरी तैयारी रखते हैं कि 227 में से पूरी सीट हम लड़े और ज़रूर जीते।
राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळाची भाषा केल्यानंतर भाजपमधनं प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे. भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. शक्य असेल त्या ठिकाणी महायुतीमधनंच लढणार असल्याचं बावनकुळेंनी स्पष्ट केलंय.
त्यांनी जरी स्वबळाचा नारा दिला असेल तरी आम्ही महायुतीचाच बोललो आहे. आम्ही हे म्हटलं आहे की ज्या ज्या ठिकाणी स्थानिक युनिट आमचा निर्णय करेल त्या ठिकाणी आम्ही महायुतीमध्येच लढू. दादांनी काय नारा दिला याच्याबद्दल मला माहिती नाही, त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांना करायचा अधिकार आहे, पण मात्र भारतीय जनता पार्टी आणि आमचा महायुतीमध्ये आम्ही समोर जाणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी आम्ही महायुतीत लढणार आहोत.
शिर्डीमधून भाजपनं 100% नारा दिलाय, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला Mahayuti कशी सामोरी जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सीमा आढे, zee 24 तास, शिर्डी.